जय दत्तगुरु.
जय दत्तगुरु.
सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव रमेश लक्ष्मण केलकर.
अच्छा.
मी उल्हासनगरहून आलो. मी फर्स्ट टाईम आलो तेव्हा माझं खूप म्हणजे खूप पाय दुखत.
काय त्रास होता तुम्हाला?
माझी कमरात नस दबली होती कमरेची, मला चालता येत नव्हतं.
चालता येत नव्हतं फर्स्ट टाइम आले तेव्हा?
हो, फर्स्ट टाईम आलो तेव्हा लंगडत लंगडत चालायचो.
तर दवाखाने काय केले सर?
मी सेंचुरी हॉस्पिटलला इलाज केला 6 महिने, इंजेक्शन घेतलं नसाचं.
हां.
नंतर बोलले ऑपरेशन करायला लागलं. मग मी बघितलं होतं यूट्यूबला.
अच्छा, माझा पत्ता कसा कळाला सर?
मी यूट्यूबला, माझा मामा आहे ना, त्यांनी मला सांगितलं यूट्यूबला दत्त आश्रम आहे, तुम्ही चेक करा.
हां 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 जाऊन या एकदा.
हो, जाऊन या ऑपरेशन करायच्या पहिले.
तर किती फरक पडला माझ्या फर्स्ट ट्रीटमेंटमध्ये सर?
मला 70% पडला सर.
अच्छा, आता सेकंड आहे तुमची.
आता सेकंड, आता एकदम आराम पडला आहे.
आता किती फरक वाटला तुम्हाला? आता तुम्हाला बघा बोलले तुम्हाला पॅन पण एका बाजू उघडून घालता येईल.
हो, मला पॅन्टसुद्धा घालतो ती, लंगडत लंगडत चालतो.
तर तुमच्या मुंबईच्या पेशंटला काय, ठाणा कल्याणच्या पेशंटला काय सांगू इच्छिता?
आम्ही त्यांना हे सांगतो की इथं या तुम्ही, ऑपरेशन करायच्या अगोदर इकडे या.
हां,
आपण म्हणजे इथं आलं का तुम्हाला आराम भेटेल.
एकदा भेटले तर मागच्या वेळी तुमचे मित्र संघ आले होते ना?
हो
हो.
हो, माझा मित्र आहे हा.
द्या तुमच्याकडे. सर, नाव सांगा तुमचं. सर, नाव सांगा.
माझं नाव संतोष रामजी वैरे.
अच्छा, कुठून आला?
मी कल्याण उल्हासनगर.
उल्हासनगर, कल्याण. ठीक आहे. तुम्हाला काय त्रास होता सर?
सर, मला कमरेमध्ये त्रास होता आणि मी सर लय दवाखाने बघितले, सरकारीमध्ये, प्रायव्हेटमध्ये.
हां. हां हां
तर मला एकाने सांगितलं, बाई तुझ्या किडनीमध्ये स्टोन आहे.
हां
तर आता मी घाबरलो.
हां
तर आता मी आलो माझ्या मित्राबरोबर, रमेश केलकर यांच्याबरोबर.
हां हां
तर यांनी मला दाखवलं, बाई इथं चोंडीला आहे आपलं आयुर्वेदिक हॉस्पिटल, तर इथं तुम्ही या.
हां हां हां
तर आता मी ही दुसऱ्या वेळ आहे माझी, तर मला पहिल्यापेक्षा लय जरा बरं वाटतं आहे.
हां.
हां,
दवाखाने काय केलं त्याच्या आधी?
याच्या आधी मी सगळं सरकारीमध्ये दाखवलं, प्रायव्हेटमध्ये दाखवलं आहे.
हां हां
तर सरकारीमध्ये दाखवलं तर ते बोलले, बाबा तुझ्या किडनीमध्ये स्टोन आहे, तर ऑपरेशन करावं लागेल.
हां.
तर
आमच्या पण कंबर आणि पाय दुखतो तुमचा पण त्रास काय?
नाही, फक्त कंबर कंबर.
कंबर दुखतो. कमराला किती फरक पडला सर मग?
लय फरक पडला. आता मी इथून गेल्यावर मी 8-10 दिवस कामाला पण लागलो, कामं पण केले.
हां, कामं पण लागायले.
हां, आता जरा बरं पण वाटतं आहे.
अच्छा, आता ही दुसरी सेटिंग आहे.
ही दुसरी फेरी. हा,
अच्छा, ठीक आहे. Thank you.
ही दुसरी फेरी.
Pain relief
okay, जय दत्तगुरु.
Gurudev.
व अनाथ आश्रम, चोंडी.